मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या 3 मेच्या भागामध्ये गौरी किचनमध्ये चहा बनवत असते. तेव्हा अम्मा गौरीला माई म्हणाल्या काहीतरी गडबड होणार आहे असा माईंचा निरोप सांगतात. गौरी मला देखील कुणकुण लागली आहे, काहीतरी उचापत्या करताय त्या असं विचार करत बोलते आणि अम्मांना नेमकं काय होणार ते सांगितलंय का घारीनं असं विचारते. तेव्हा अम्मा ते नाही माहीत, फक्त तुला तयारीला लाग असं म्हणाल्या. तेव्हा गौरी चिडते व अर्धवट निरोप नको देत जाऊस, तरीही मी त्या खऱ्या गौरीला म्हणाले होते अम्माला ही जबाबदारी देऊ नकोस असं नाराज होत बोलते. त्यावर अम्मा माझ्या गौरीचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे असं खात्रीने सांगतात व माई म्हणाल्या जे काही होणार तू काहीही बोलू नकोस, तू फक्त बघायचं व ऐकायचं, परंतु काहीही बोलायचं नाही असा माईंचा निरोप देतात. त्यावर गौरी एवढंच ना, मग सांग तिला मी काहीच बोलणार नाही असं अम्मांजवळ तिचा निरोप सांगते आणि स्वतः दादांसाठी चहा घेऊन जाते. दादा पेपर वाचत असतात. गौरी दादांना ए विमानतळ हा घे चहा असं बोलते. तेव्हा दादा आज तुम्ही चहा केलात का म्हणून विचारतात. त्यावर गौरी त्या दोघी लई मोठ्या कामात बिझी आहेत, तो सुगरणीचा खोपटा म्हणजे तुमची अम्मा, तिनंच सांगितलं मला चहा कसा बनवतात असं दादांना स्पष्टीकरण देत असते. तेवढ्यात दादासाहेब गुड मॉर्निंग असं बोलत शेखर व रेणुका तेथे येतात. दादा दोघांनाही बसायला सांगतात. त्यानंतर दादा गौरीला चहा शिल्लक आहे का असं विचारतात. तेव्हा गौरी मी फक्त स्वतःसाठी केला होता, उरला म्हणून तुला दिला असं उत्तर देते. तेव्हा रेणुका आम्ही चहा पिऊनच आलो असं सांगते. तर शेखर सकाळपासून जयदीपरावांचा फोन लागत नाहीये, कुठे आहेत ते म्हणून दादांना विचारत असतो. तेवढ्यात मल्हार खाली येतो व जयदीप पहाटे उठून तयारी करत होता, महत्त्वाचं काम आहे असं म्हणाला व पहाटेच निघून गेला असं सर्वांना सांगत असतो. तेवढ्यात जयदीप घरात येतो. त्याला पाहून रेणुका जया आला पहा, एवढा धोसरा काढला लगेचच आला तो असं म्हणते. समोर सर्वांना एकत्र बसलेलं पाहून जयदीप खूप कावराबावरा होतो आणि लगेचच आत जायला निघतो. ते पाहून रेणुका जया इकडे समोर ये पाहू असं म्हणत जयदीपला बोलावत असते. जयदीप सर्वांकडे पाहत फक्त हसतो आणि मान हलवतो. ते पाहून दादा तोंडात काय धरलं सकाळी सकाळी म्हणून विचारतात. शेखर व रेणुकाही काय झालं काय असं म्हणतात. तर गौरी हातांवर थाप मारते व तंबाखू चोळल्याची ॲक्टिंग करते आणि सकाळी सकाळी हे केलं का म्हणून विचारते. जयदीप एक शब्दही बोलत नाही. त्यानंतर जयदीप गालांवर हात ठेवतो व दुखत असल्याचं नाटक करतो. ते पाहून मल्हार तुला मारलंय का कोणी म्हणून विचारतो. तर रेणुका दात असं म्हणते. जयदीप हो असा इशारा करतो आणि खुणावत काहीतरी सांगू लागतो, परंतु कोणालाही काहीच कळत नाही. तेव्हा गौरी मला कळतंय हा काय म्हणतोय, दातांच्या डॉक्टरकडे गेला होता असं बोलते. तेव्हा शेखर दात दुखतोय वय तुमचा असं बोलतो. तर दादाही दाताचं दुखणं खूप वाईट, पण तुम्ही फार लवकर हे दुखणं लावून घेतलं असं बोलतात. त्यावर जयदीप फक्त मान हलवतो. तर शेखर आजकाल दातांचं दुखणं कॉमन झालंय असं दादांना सांगतो. त्यानंतर मल्हार दात लई दुखतोय ते रूममध्ये जाऊन आराम कर असं जयदीपला सांगतो.
तेव्हा जयदीप सुटकेचा निश्वास सोडतो व मल्हार पुढे हात जोडत निघून जातो. त्यावर गौरी, बरं झालं आज कुणाचं तरी तोंड बंद राहील या घरात असं बोलते. तर रेणुका, तुझीही ट्रीटमेंट करायची का त्या डॉक्टरकडे, म्हणजे एक दिवस तुझंही तोंड शांत राहील असं गौरीला विचारते. तेव्हा गौरी, तुझ्या दातांची ट्रीटमेंट करू का कायमची एका बुक्कीत असं म्हणत हात समोर करते. रेणुका जरा दचकते तर शेखर जोरजोराने हसू लागतो. तेव्हा रेणुका शेखरवर चिडते आणि आत माईंकडे जाते. तेव्हा गौरी, कशी झेलतोस तू हिला असं शेखरकडे पाहत बोलते आणि सर्वजण गालात हसत असतात. इकडे माई मानसीच्या खोलीत असतात. त्या सुगंधा व मानसीची चौकशी करत असतात. तेव्हा सुगंधा नुसत्या कोरड्या चौकशा नको असा डायलॉग देते. तेव्हा माई, पाणी देऊ का थोडं म्हणजे घसा ओला होईल असं सुगंधाला विचारतात. त्यावर सुगंधा भडकते व मी चेष्टा करत नाहीये, अजून 2 महिन्यांनी माझ्या मुलीचं पोट दिसायला लागेल, ती परवाच डॉक्टरांकडे जाऊन आली असं माईंना सांगते. तेव्हा मानसी, डॉक्टर म्हणाले आता ॲबॉर्शन करता येणार नाही असं माईंना बोलते. माई बरं असं म्हणतात. तेव्हा सुगंधा पुन्हा भडकते व माईंना त्यांच्या वचनाची आठवण करून देते. तर माई मानसीला तुला काय वाटतंय म्हणून विचारतात. तेव्हा मानसी, माझी आई जे सांगेल तेच मी करणार आहे असं उत्तर देते. त्यावर माई मानसीला जयदीपसारखा लगीन झालेला मुलगा तुला चालेल का म्हणून विचारतात. तेव्हा मानसी, गौरी तर आता नाहीये, मग कशासाठी थांबलोय आपण असं माईंना बोलते. तेव्हा माई, गौरी परत आली तर असं बोलतात. मानसी गप्प होते, परंतु सुगंधा तिला खुणावत बोलायला सांगते. तेव्हा मानसी, हे लग्न व्हावं अशी गौरीचीच इच्छा होती, या घराला गौरी वंशाचा दिवा देऊ शकली नाही, त्यामुळे माझं व जयदीपचं लग्न व्हावं अशी तिचीच इच्छा होती असं माईंना समजावते. तर सुगंधाही गौरीने स्वतःच पत्र लिहिलं होतं, परंतु तूच अडून बसलीये असं माईंना बोलते. तेव्हा माई, मला एकदा जयदीपशी बोलावं लागेल असं सांगतात. त्यावर सुगंधा, आता तू एकटीने जयदीपशी बोलायचं नाही असं माईंना सांगते. तर मानसीही, आता होकार किंवा नकार सर्वांसमोरच होईल, एकट्या दुकट्यात काहीही नको असं माईंना सांगते. परंतु माई, मला एकदा तरी एकटीने जयदीपशी बोलावंच लागेल असा हट्ट धरतात. तेव्हा सुगंधा, जयदीपचा आधी नकार होता, परंतु मधल्या काळात बऱ्याच गोष्टी बदलल्या अशी माईंची कानुघडणी करते. आणि मानसीही काय व्हायचं ते सगळ्यांसमोरच डन करून टाका असं सांगते. तेव्हा माई नाईलाजाने ठीक आहे असं बोलतात. तेवढ्यात रेणुका जोराने हसत तेथे येते व लई मज्जा आलीये असं माईंना सांगते. माई कसली मज्जा असं विचारतात. तेव्हा रेणुका हसतच, आपला जया दातांची ट्रीटमेंट करून आलाय, त्याला नीट बोलताही येईना असं माईंना सांगते. तेव्हा माई, अरे देवा, मग आज हा विषय काढता येणार नाही असं सुगंधाला सांगतात. तेव्हा सुगंधा आज का नाही असं म्हणते. तर मानसीही बोलता येत नाही परंतु ऐकू शकतो ना, होकार किंवा नकार जे काही असेल तो मान हलवून सांगेन, त्यामुळे आज सर्वांसमोर डन होऊनच जाऊ दे असं माईंना सांगते. तेव्हा रेणुका, मी इंटरवलमध्येच आले ना, नेमकं काय बोलताय तुम्ही म्हणून माईंना विचारते. तेव्हा मानसी, आज माझं व जयदीपचं लग्न होणार की नाही ते ठरणार असं रेणुकाला सांगते. ते ऐकून रेणुकाला धक्काच बसतो. दुसरीकडे शेखर व मल्हार जयदीपच्या रूममध्ये येतात. जयदीप जयदीप म्हणून आलेला अनिल खूप घाबरतो. मल्हार जयदीपला, तू मला दात काढायला जाणार का सांगितलं नाही, मी आलो असतो तुझ्याबरोबर. तर शेखर एवढ्या सकाळी सकाळी कोणता डॉक्टर घावला असे अनेक प्रश्न विचारत असतात. जयदीप काहीतरी खुणावतो, ते पाहून मल्हार वही पेन आणू का असं म्हणतो. तर शेखर मेसेज करून सांगणार असा निष्कर्ष काढतो. जयदीप नकारार्थी मान हलवतो. तेव्हा मल्हार तुझा मोबाईल हरवलाय का म्हणून विचारतो. त्यानंतर जयदीप खुणावत फोन गाडीत राहिला असं सांगतो. मल्हार मी आणतो फोन असं खुणावतो. त्यानंतर जयदीप मी आणीन असं सांगतो. त्यानंतर पुन्हा शेखर व मल्हार जयदीपला अनेक प्रश्न विचारत असतात. तेव्हा जयदीप चार शब्द आहेत ओळखा असं थम्सअप करत बोलतो. जयदीप खुणावत असतो. ते पाहून मल्हार व शेखरला फोनवरून डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतल्याचं कळतं. त्यानंतर शेखर जयदीपला आज आपली महत्त्वाची मीटिंग आहे, तुम्ही प्रेझेंटेशन करणार होतात अशी आठवण करून देतो. तेव्हा जयदीप खूप घाबरतो व पुन्हा शेखरला खुणावत तुम्हीच करा असं सांगतो. शेखर मात्र ती फॉरेनची इंग्लिश मला जमणार नाही म्हणून सांगतो. त्यानंतर मल्हार जयदीपला तुला भूक लागल्यावर काय करशील, मी तुला माझ्या हाताने भरवतो असं सांगतो. तेव्हा शेखरदाजी त्यांचा दात दुखतोय हात नाही असा डायलॉग देतात. तेवढ्यात रेणुका तेथे येते व माईने खाली बोलावलंय म्हणून सांगते. ते ऐकून जयदीपचं सोंग घेतलेला अनिल खूप खुश होतो व तुम्ही जा मी आराम करतो असं खुणावतो. तेव्हा रेणुका त्याला तर यावंच लागेल कारण त्याच्याच लग्नाचं ठरवायचंय असं गंभीर होत सांगते. ते ऐकून शेखर व मल्हार धक्क्याने काय असं म्हणतात आणि लगेचच खाली जातात. त्यानंतर शिर्के कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र जमलेले असतात. तेव्हा माई दादांना माझा उजवा डोळा फडफडत होता त्याचाच परिणाम आहे हा असं बोलतात. तेव्हा गौरी ए पांढरी पाल व चिचुंद्रे, आज मला जर काही बोललात तर मी हे घर सोडून एकटी नाही जाणार, जो बोललाय त्याला सोबत घेऊन जाणार असं शालिनी व देवकीला इशारा देते. तेव्हा शालिनी आज तुझ्याबद्दल काहीच नाहीये, इंटरनल मामला आहे म्हणून सांगते. तर देवकी आजच्या कार्यक्रमाच्या उत्सवमूर्ती सुगंधा मावशी आहेत, सांगा का बोलावलंयत असं खुश होत बोलते. सुगंधा सांगू लागते की मला नंदिनीने जयदीप व मानसीच्या लग्नाचं वचन दिलं होतं. त्यावर दादा यात आमच्या गौराबाई व जयदीप रावांचं आयुष्य पणाला लागलंय असं सुगंधाला खडसावतात. ते पाहून मानसी माझं काय, माझ्या पोटात या घराचा दिवा आहे त्याचं काय असं दादांना विचारते. तेव्हा दादा ते तुम्ही तुमच्या मर्जीनं केलं असं सांगतात. सुगंधा लगेचच दादांना वचनाची आठवण करून देते व गाडी दुसरीकडे वळवूच नका, मालकीनबाईंच्या शब्दाला कचऱ्याची किंमत आहे का असं विचारते. ते ऐकून शेखर कोणाशी बोलताय असं सुगंधाला खडसावतो. तर दादा गौरीकडे पाहत यांना काय नाहीये आणि खरा गौराबाई येईपर्यंत हे लग्न म्हणजे कायद्याने गुन्हा असल्याचं सुगंधाला सांगतात. तेव्हा शालिनी गौरीला ए गौरे ही चांगली संधी आहे, पटकन कबूल करून टाक असं म्हणते. त्यावर गौरी माझ्या नादाला लागायचं नाही, मी आधीच सांगितलंय असं शालिनीला बोलते. तर मानसी माई व दादांना हा जर जयदीप व गौरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे तर या गोष्टीचा निर्णय एकटा जयदीप घेऊच शकतो, कारण गौरीचा या लग्नाला विरोध नव्हताच, त्यामुळे होकार किंवा नकार जयदीपला ठरू द्या असं सांगते. तर पुढील भागात शालिनी जयदीपला जर तुमचा या लग्नाला होकार असेल तर मानसीचा हात हातात धरा असं सांगते. जयदीप उठतो आणि मानसीजवळ जाऊन उभा राहतो. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.